News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
गेले अनेक दिवस स्वर्गरथाची जी गरज होती आपल्या समस्त ग्रामस्थ वडगाव आनंद, आळेफाटा, पादेरवाडीला, ती गरज आज जाधव परिवाराच्या निमित्ताने या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या गावातील विशेष करून अनेक ठिकाणी अनेक संस्थांवर संमित्र आणि ग्रामपंचायत वडगाव आनंद यांनी काम केले, त्याप्रमाणे रोटरीवरती काम केले. रोटरीवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करणारे आमचे ज्ञानेश भाऊ जाधव असतील किंवा त्यांच्या सौभाग्यवती आमच्या माजी ग्रामपंचायत सदस्य विद्याताई जाधव असतील किंवा आमच्या बबन दादा असतील, आमच्या कमल मामी असेल, त्याची भूमिका म्हणजे स्वर्ग रथाची या ठिकाणी घेतली आहे. ते कैलासवासी गंगा भागीरथी शांताबाई महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ आपण दोघांनी, मग आमच्या विद्यावाहिनी असेल किंवा आमचा ज्ञानेश भाऊनी दोघांनी देखील या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीचं स्वर्गरथ या ठिकाणी आज आपल्याला लोकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या स्वर्गरथाचं व्यवस्थापन या ठिकाणी कैलास विठ्ठल वाळूंज पाहणार आहेत. आणि मग इतर गावांमधून ज्या वेळेला आपल्याकडे स्वर्गरथ आपण मागवत असतो त्यावेळेला त्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पैसे मोजावे लागतात. तो भावनेचा विषय असतो, कुटुंब त्यामध्ये दुःखात असतं, कुणीतरी बाहेरचा माणूस त्या ठिकाणी स्वर्गरथ सांगतो आणि तो आल्यानंतर मात्र तो विधी झाल्यानंतर आपल्याला त्याचे पैसे द्यावे लागतात. हा मात्र माफक दरामध्ये आपल्या गावामध्ये उपलब्ध झालेला आहे, कारण ही गाडी आहे, तिला मेंटेनन्स आहे, तिला डिझेल आहे. या सगळ्या गोष्टी जो पाहणार आहे त्यालाही त्या गोष्टी पाहताना त्याचा वेळ द्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी पाहून ही प्रमुख मंडळी काही त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने त्याचं नियोजन करतील. त्याची जो काय आहे जवळपासचं अंतर असेल त्याप्रमाणे डिझेलला किती खर्च, या सगळ्या गोष्टी आपण बसून ठरूच. आपण यापूर्वी देखील मला वाटतं दष्टिया घाटावर त्या ठिकाणी खूप मोठं योगदान दिलंय, तो ओटा बांधून दिलाय, त्याचप्रमाणे मला वाटतं सोलरचंही काम तुमच्याच माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण आळेफाटा नगरीमध्ये उद्योजक म्हणून चांगल्या नावारूपाला आलेला आहात, रोटरीच्या माध्यमातून खूप चांगलं काम केलं. हे करत असताना गावची सामाजिक बांधिलकी मात्र तुम्ही जागी ठेवलेली आहे. आणि हे करत असताना अधिकच्या आम्हा गावकऱ्यांची तुमच्याकडून एकच इच्छा आहे की बाबा ज्या आम्हा ज्येष्ठांना, तरुणांना, आपल्या सगळ्यांना जी अडचण आज भेसावते ती अडचण विद्याताई तुम्ही आणि आमचा ज्ञानेश भाऊ ही दोघंच माणसं पूर्ण करू शकतात अशी आशा आम्हाला तुमच्याकडून आहे. लोकांनी टाळ्या देखील या गोष्टीवर वाजवल्या की जर तुम्ही या ठिकाणी चांगलं सुसज्ज असं टॉयलेट ब्लॉक जर तुमच्या माध्यमातून, रोटरीच्या माध्यमातून, व्यापारी वर्गाच्या माध्यमातून उभं केलं तर तुमचं यापूर्वी गावाने तुम्हाला डोक्यावर घेतलेलाच आहे, भविष्यात देखील गाव तुम्हाला डोक्यावरच घेऊन नाचणार आहे.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळीकडे एक उत्सवाचं वातावरण अत्यंत चांगल्या स्वरूपाचं असताना आज खऱ्या अर्थाने दत्त जयंती कशी साजरी करावी याचा आदर्श आपले ज्ञानेश भाऊ, विद्याताई, बबनराव असतील, आमच्या बबनरावांच्या मिसेस असतील, यांनी सगळ्यांनी हा आदर्श, त्यांची जी आई होती शांताई, शांताईच्या स्मरणार्थ हा स्वर्गरथ या गावाला लोकार्पित केलेला आहे. ऋणातून मुक्त होण्याची परमेश्वराने बुद्धी दिली, संधी दिली आणि त्यामुळे या गावाची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. ही देखील आपल्या उच्च कर्माची एक गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मरणानंतरची वाट सुसह्य व्हावी, सुकर व्हावी, यासाठी जर काही आवश्यक असतं तर तो जातानाचा मार्गक्रम आणि तो व्यवस्थित व्हावा ही काळाची गरज ओळखून आम्हा जाधव कुटुंबियांकडून हा स्वर्गरथ या वडगाव गावाला अर्पण केलेला आहे. खरं पाहायला गेलं तर साधारण एक दीड वर्षापूर्वी माझ्या सासूबाई हे अवसान झालं आणि साधारण जुलै महिन्यातले पावसाळ्यातले दिवस होते. जेव्हा गावातून स्मशानभूमीपर्यंत आम्ही गेलो तर त्यावेळी रस्ता अतिशय म्हणजे खडतर होता आणि ऐन पावसाळ्यात जेव्हा खांद्यांवरून ती रथ शेवटची यात्रा करायची असते ना, तर त्यावेळच्या ज्या यातना होत्या त्या यातना कुठेतरी ओळखल्या. तर मग त्यावेळी मनात एक विचार आला त्यांच्या की खरंच गरज आहे यावेळी स्वर्गरथाची. पण आपल्या वडगावमध्ये आळेफाटा असो, पादिरवाडी असो किंवा खूप वाड्या वस्त्या आहेत जिथे खूप लोकांना हा प्रश्न भेडसावतो आणि त्यावेळी इतर कुणाकडे मागण्यापेक्षा आपली स्वतःची ती वस्तू आहे असं जर असेल तर तो आनंद खरोखरच वेगळा असतो. आपल्या हक्काच्या माणसाला आवाज देणं कधीही सोपंच असतं आणि ह्याच संकल्पनेतून ह्या स्वर्गरथाचं जे प्रयोजन आहे ते आम्हा जाधव कुटुंबियांकडून झालेलं आहे. भगवंताकडे जाण्याचा शीर्ष मार्ग म्हणजे मार्गशीर्ष महिना, हा असा दत्तगुरूंचा मार्गशीर्ष महिना आहे. याच्यामध्ये आमचं योगदान काहीच नाहीये. भगवंताच्या दारात उभं राहायचं ना आपण क्रेडिट घ्यायचं याला बिलकुल शहाणपणा म्हणत नाही किंवा तो नसतोच. तर अशा या भगवंताकडून हे करून घेतलेलं आहे, त्यांनी आमच्याकडून करून घेतलेलं आहे. आम्ही फक्त मध्यस्थ आहोत, करता करविता तो आहे. बाकी याच्यावरती आमच्याकडून विशेष काही झालेलं नाहीये. तर हे भगवंता इथून पुढेही आम्हाला अशी सद्बुद्धी दे की आमच्या हातून फुला फुलाची पाकळी ह्या समाजाचे जे दातृत्व आहे ते आमच्याकडून होऊ दे. देशाची, समाजाची, आपल्या लोकांची, आपल्या माणसांची सेवा आमच्या हातून घडू दे. बस एवढंच बोलते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.